तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत Nashik मधील मखमलाबाद रोड परिसरात. मखमलाबाद रोडला असलेल्या रामकृष्णनगरमध्ये आहे आपला आजचा हा 2BHK corner row bungalow आहे, जो की मिळतो आपल्याला 1450 स्क्वेअर फीटमध्ये. साईडला आपल्याला इथे 3 फूट जागा देखील बघायला मिळते. सुंदरसं इलिव्हेशन आपल्याला ह्या रो हाऊसचं बघायला मिळतंय. 3च रो बंगलो असणार आहे पीसफुल एरियामध्ये आणि चांगल्या लोकॅलिटी सोबत आपल्याला आजचा हा प्रोजेक्ट इथे बघायला मिळणार आहे. या प्रोजेक्टची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, सबस्क्राईब बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मखमलाबादचा रामकृष्ण नगर हा एक पीसफुल एरिया आहे, एकदम शांत परिसर आहे. आजूबाजूला बघू शकतो बरेचसे Row house आणि बंगलो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. चांगले डेव्हलप कॉलनी आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत म्हणजे आपल्या लोकेशन पासून जवळ आहे, ज्यामध्ये आहे पंचवटी, जे की फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मखमलाबादचा जो मेन रोड आहे तो आपल्या Row house पासून फक्त 500 मीटरच्या अंतरावर असणार आहे. त्यामुळे सर्व मेडिकल, ग्रोसरी शॉप आणि स्कूल, कॉलेज हे सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या रो हाऊसच्या जवळ बघायला मिळतील. या ठिकाणी आहे आपला आजचा हा 1450 स्क्वेअर फीटचा कॉर्नर Row house, जो की आपल्याला इथे 85 12च्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट करून दिलेला आहे. सेपरेट सातबारा आहे. सुरुवातीला ही असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग, ज्यामध्ये इथे आपल्याला 2500 लिटरचं वॉटर स्टोरेज एका रो हाऊससाठी बघायला मिळतं. त्यानंतर इथं आपण बाजूला बघू शकतो कॉर्नर Row house आहे, ज्यामुळे आपल्याला साईडला देखील इथे 3 फुटाची जागा बघायला मिळते. आणि पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपला ड्राय एरिया, जो की आपण पुढे बघणारच आहोत. समोरच्या बाजूला आपल्याला या इलिव्हेशन टाइल्स बघायला मिळतात, ज्या की पूर्णपणे मॅट फिनिश मध्ये असणार आहेत. आणि हा आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे तुम्हाला नॉर्थ फेसिंग म्हणजेच उत्तरमुखी तुमचा हा मेन डोअर मिळतोय, ज्यामध्ये इथे आपल्याला मिळणार आहे युरोपा कंपनीची लॉक फिटिंग, त्यासोबतच 40 mm चा थिकनेस आपल्याला या दरवाजामध्ये बघायला मिळणार आहे. डबल साइड लॅमिनेट आहे, वुडन टेक्स्चर मध्ये आपल्याला याचा सनमायका इथे बघायला मिळतो. आणि त्यानंतर इथून पुढे आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. तर हा आहे आपला स्पेशियस लिव्हिंग एरिया, जो की आपल्याला बघायला मिळतोय 10.5 फूट बाय 17 फुटाच्या साईज मध्ये, ज्यामध्ये इथे आपल्याला फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला डबल साईडला विंडो बघायला मिळतात, क्रॉस मध्ये मिळत आहे, कारण की आपल्याला हा कॉर्नरचा रोज मिळतोय, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये अतिशय उत्तम मिळणार आहे. त्यासोबतच एल्बोची फिटिंग आपल्याला प्रत्येक विंडो मध्ये बघायला मिळते, बॉक्स विंडो देण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा जिना, जो की आपल्या उर्वरित 2 बेडरूमकडे जाणार आहे. त्यानंतर आपल्या जिन्याच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपला टीव्ही पॉइंट, जिथे आपल्याला मायटेक कंपनीचे सगळे स्विच इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असं झाला तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया पासून पुढे येऊया. त्यानंतर इथे असणार आहे आपले टॉयलेट आणि बाथरूम, दोघंही सेपरेट.
ही खूप कॉमन रिक्वायरमेंट आहे की आम्हाला टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट हवेत आणि त्याच प्रकारे आपल्याला इथे सर्व काही मिळणार आहे. एक अजून कॉमन रिक्वायरमेंट असते 2BHK मध्ये, जे की तुम्हाला पुढे कळेलच, पण त्याआधी या ठिकाणी आपलं ते हे इंडियन टॉयलेट मिळतंय आणि या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं हे स्पेशियस किचन, जे की तुम्हाला मिळतंय 10 फूट बाय 12.5 फुटाच्या साईज मध्ये. एल शेप किचन ओटा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आणि त्यासोबतच डबल साईड विंडो आहेत, बॉक्स विंडो आहेत, ज्यामुळे उत्तम व्हेंटिलेशन तुम्हाला तुमच्या किचन मध्ये मिळणार आहे. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहेत, म्हणजे मिक्सरसाठी, फ्रीजसाठी आणि त्यासोबतच वॉटर प्युरिफायरसाठी सर्व काही मिळते. त्यानंतर आपल्या या किचन ओट्याच्या बाजूला असणार आहे आपली देवघराची जागा, जिथे आपल्याला एक लाईटचा पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे सेपरेट देवघरासाठी. त्यासोबतच तुमच्या किचन मध्ये इथे वरती लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड करून दिलेला आहे. तर असं आहे तुमचं हे सुंदर मोठं किचन आणि त्यानंतर किचनला लागून आहे आपली ड्राय बाल्कनी. आणि त्यानंतर हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपला डबल नळाचं कनेक्शन इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा परिसर. आता बाकी वरती आहेत आपले दोघे बेडरूम, त्यातील आपला एक मास्टर बेडरूम आहे, तर ते दोघंही बघूया. चला, मी तुम्हाला अजून एक रिक्वायरमेंट सांगितली होती की जी 2BHK मध्ये खूप कॉमन असते. सेकंड रिक्वायरमेंट म्हणजे ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत RCC जिना हवा. तीच तुमची रिक्वायरमेंट इथे देखील पूर्ण होते. आपल्याला इथे ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत हा RCC जिना बघायला मिळतोय. साईडला SS ची रेलिंग आहे आणि टप्प्यांसाठी इथे ग्रॅनाइट आणि टाइल्सचा यूज केलेला आहे. बाकी आता आपले बेडरूम देखील बघूया. आणि या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम आणि हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 10.5 फूट बाय 11 फुटाची, ज्यामध्ये इथे आपल्याला एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, बॉक्स विंडो आहे. आणि बाकी आपल्या या बेडला इथे मिळणार आहे आपली अटॅच बाल्कनी. बाल्कनीसाठी इथे आपल्याला हे double door French door provide केलेले आहेत. आपल्या बाल्कनीमध्ये इथे वुडन फिनिश मध्ये टाइल्स बघायला मिळतात. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली रेलिंग, जिथे आपल्याला एसीच्या रेलिंग आणि त्यासोबतच 12 mm चा टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी आहे आपला दुसरा बेडरूम, जो की मास्टर बेडरूम आहे. आणि त्याच्याही सुरुवातीला या ठिकाणी असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा आपला मास्टर बेडरूम.
आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम, जो की सर्वांनाच आवडतो. साईज बघायला मिळते आपल्याला 10.5 फूट बाय 12 फुटाची. टाईल्स जर बघितल्या तर सुंदरशा टाईल्स आपल्या दोघही बेडरूम मध्ये बघायला मिळत आहेत. ग्राउंडच्या फ्लोरिंगच्या टाईल्स वेगळ्या होत्या आणि बेडरूमच्या टाईल्स पूर्णपणे वेगळ्या आहेत. समोरच्या बाजूला दोघही साईडला विंडो आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला इथे देखील अतिशय उत्तम मिळणार आहे. बॉक्स विंडो आपल्याला दोघही ठिकाणी मिळतात. तर असं झाला तुमचा हा संपूर्ण Row house. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया. चला तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती. मोठा मोकळा टेरेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. बाकी वरती 1000 लिटरची पाण्याची टाकी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. फ्लोरिंगसाठी इथे आपला ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, ज्यामुळे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला होणार नाहीये. त्यासोबतच इथे आपल्याला वॉटर सोलरचा पॉईंट देखील इथे काढून दिलेला आहे. ही बॅक साईड आहे, फ्रंट साईड पण बघूया. आणि ही असणार आहे आपल्या रोची फ्रंट साईड. फ्रंट साईडवर आपण बघू शकतो की आपल्या या प्रोजेक्टच्या समोर इथे आपल्याला मिळणार आहे आपला हा ओपन स्पेस. बाकी आपण इथे आजूबाजूचं लोकेशन देखील बघू शकतो. सुंदर, शांत आणि पूर्ण डेव्हलप लोकेशन आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला या ठिकाणी बघायला मिळतं. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK corner row house. Location आहे मखमलाबादला रामकृष्ण नगरमध्ये. या ठिकाणी आपल्याकडे 1450 स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर Row house आहे, जो की 85 वारामध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. आणि प्राइसिंग जर बघितली तर हा 2BHK corner तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 52 लाखात मिळणार आहे. रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली या नंबर दिला, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असोच आपला आजचा कॉर्नर Row house. आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.